नमस्कार. सध्या पावसाळा चालू आहे आणि सध्या रिमझिम असा पाऊस चालू आहे, त्यामुळे हिरवा शालू निसर्गाने परिधान केलेला आहे आणि साहजिकच आहे, शनिवार रविवार सुट्टी असली की आपल्याला वर्षा सहल काढूशी वाटते आणि आपल्याला पर्यटनाच्या ठिकाणी जाऊन निसर्गाचा आनंद घ्यावा वाटतो. तर आपण निसर्गाचा आनंद जरूर घ्या, पण अगोदर आपली काळजी घ्या, कारण जीवन अमूल्य आहे. घरी आपली सर्वजण वाट बघत असतात. काल देखील एक दुर्दैवी घटना पुणे येथील हडपसर येथील राहणारे अन्सारी कुटुंबा कुटुंबाबाबत घडलेली आहे. लोणावळा येथील जे भुशी डॅम आहे त्याच्या धबधब्याच्या जवळ म्हणजे ही मंडळी या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेली होती आणि या ठिकाणी पाण्यामध्ये उतरले संपूर्ण कुटुंबच. तर या कुटुंबाला या पाण्यातून बाहेर निघता आलं नाही. अनेक पर्यटक होते, पर्यटकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये या दुर्दैवी घटनेमध्ये पाच जणांचा बळी गेलेला आहे. तर कृपया पर्यटनाला जा, पण काळजी घ्या. अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. आणि त्याचप्रकारे काल वैतरणा धरणावर देखील उपनगर पोलीस स्टेशनचे दोन कर्मचारी वैतरणा धरणावर गेलेले होते. एका दगडावर उभे राहून फोटो काढत असताना पाण्याचा प्रवाह या ठिकाणी वाढला आणि यातील एक जण वाहू लागला, दोघे जण वाहू लागले. त्यावेळेस एक जणाला त्याच्या मित्राने वाचवलेले आहे आणि एक जण आता दवाखान्यात उपचार घेतो आहे. अशा अनेक घटना घडतात घडता आहेत आणि दरवर्षी घडत असतात. यातच एक अजून एक माझ्याकडे व्हिडिओ आलेला आहे. आपण ज्या ज्या वेळेस आपण या धबधबे आहेत त्या धबधब्यांजवळ जातो, तर या धबधब्यांजवळ जाताना बाजूला काही वन्य विषारी प्राणी असतात, सर्प वगैरे, हे देखील या पा वरून पडणाऱ्या पाण्यातून काही या पाण्यामध्ये मासे वगैरे असतात, हे भक्ष्य प पकडण्यासाठी येत असतात. त्यामुळे किनारी जाऊ नका आणि या ठिकाणी सर्प, विंचू वगैरे यापासून देखील आपली सावधानता पाळा. आणि मोटरसायकल गाडीवर जात असाल तर रस्ते चिखलाने माखलेले असतात आणि रस्त्यावर चिखल असल्याने मोटरसायकली स्लिप होतात, त्यामुळे अपघात होऊ शकतात. कृपया निसर्गाचा आनंद घ्या, परंतु आपल्या जीवाची काळजी घ्या. एक हा जो एक छोटासा व्हिडिओ NASHIK JANMATतर्फे जनहितार्थ मी या ठिकाणी आपल्यासाठी टाकत आहे, कारण जीवन सुंदर आहे, जीवनाचा आनंद घ्या, पण अगोदर आपली काळजी घ्या, कारण आपण आहोत तर सर्व आहोत. त्यामुळे आपली काळजी घ्या आणि मगच आनंद घ्या. आता जिल्हाधिकारी नाशिकचे यांनी, जे जलज शर्मा आहेत, यांनी सांगितलेलं आहे की पर्यटनासाठी तुम्ही जर का जात असाल तर तुम्हाला ऑनलाईन अगोदर परवानगी घ्यावा लागणार आहे. हा आदेश चांगला आहे. आपल्या नाशिकमध्ये पर्यटन पर्यटनाचे खूप असे ठिकाणे आहेत. पैणे आहे, वैतरणा डॅम, वालदेवी धरण, अशोका धबधबा आणि विविध भागामध्ये लहान मोठे धबधबे आहेत. त्यामुळे साहजिकच आपण वनभोजनासह निसर्गाचा आनंद घेतो, परंतु काळजी घ्या दादांनो. सर्वांना मी विनंती करतो. हा व्हिडिओ या ठिकाणी थांबतो. जनहितार्थ हा व्हिडिओ मी या ठिकाणी टाकलेला आहे. NASHIK JANMATतर्फे आपणास या पावसाळ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि पर्यटनाचा आनंद घ्या, पण जीवना जीवनाचा आनंद घ्या, पर्यटनाचा आनंद घ्या, पण अगोदर आपल्या जीवाची काळजी घ्या. अतिशय कालचा जो हा व्हिडिओ होता पुणे येथील, हा खूपच म्हणजे अनेक जणांच्या डोळ्यासमोर या कुटुंबाचे प्राण गेलेले आहे. कुणी या कुटुंबाला वाचू शकलेले नाही आहे. कृपया नक्कीच आपली काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बातमीमध्ये.